आणि चांगला माणूस आहे, हुशार आहे. सहा जवळजवळ सहा सात वर्ष या ठिकाणी यशवंत बँकेच्या सर्व सभासदांची नाळ या माणसाला सुचलेली आहे किंवा त्यांना सापडलेली आहे. कुठलाही माणूस त्या ठिकाणी बँकेच्या दारात गेला आणि परत आला असं साहेब मला ते कुठं वाटलेलं नाही. कारण माझ्या मुलीचं लग्न आहे, मला घर बांधायचं आहे आणि तू आज ये उद्या ये असं कधीही या चेअरमन साहेबांनी आणि त्यांच्या बॉडीने कधी केलेलं नाही. नमस्कार. आज यशवंत सहकारी बँकेच्या प्रचार शुभारंभासाठी उपस्थित असलेले आपण सर्व भागातील विविध संस्थांचे या सर्वांचं मी या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. कारण या अगोदर आमचे विद्यार्थी म्हणून सुधाकर देसाई यांनी सविस्तर थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. आपल्याला माहिती आहे, यशवंत बँक पन्नास वर्षाच्या मध्ये पदार्पण करत आहे आणि या यशवंत बँकेच्या चांगल्या चाललेल्या कारभारासाठी गेली निवडणूक लागल्यानंतर अनेक घडामोडी घडल्या. इथं आमचे सुकाणू समितीतील काही सदस्य आहेत, त्यांनी पण मिटवण्यासाठी प्रयत्न केला. जवळजवळ सात आठ बैठकी झाल्या. एक दोन पावलं मागे घेतो म्हणतात आमचे चेअरमन साहेब एकनाथ साहेब, पण आपण मिटूया. ही सर्वसामान्यांची बँक आहे, कुठल्या एका नेत्याची नाही, सर्व पक्षीय लोकांची बँक आहे ही. आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी कारभार करणारी ही बँक असल्यामुळे मी कुठं ते एक दोन पावलं मागे घेतो, पण तुम्ही त्या पद्धतीने मागे व्हा. पण अशा पद्धतीची आडमुठी भूमिका पलीकडनं त्या ठिकाणी घेण्यात आली आणि त्यांनी ती स्वीकारली नाही. आपल्याला माहिती आहे की या बऱ्याच घडामोडीनंतर आमचे एकमेव या ठिकाणी संस्थापक पॅनेलचे सत्तारूढ यशवंत पॅनेलचे प्रमुख म्हणून आम्ही सगळ्यांनी मान्यता दिली ते आमचे एकनाथ पाटील साहेबांना. पलीकडे तसं काही एकमेव नेता कोण नाही आपल्याला माहिती आहे. अनेक मंडळी त्या ठिकाणी आहेत. भविष्यात काय होते ते तुम्ही समजवू शकाल. या व्यासपीठावरील जी मंडळी आहेत या याच्यामध्ये विद्यमान काही संचालक आहेत, नवीन या ठिकाणी होऊ घातलेले संचालक आहेत, ते त्या त्या क्षेत्रातील हुशार आणि तज्ज्ञ माणसं आहेत. आपण पाहिलं असेल साधारण की या सत्ताधारी पॅनेलच्या माध्यमातून सुरुवातीला सत्याहत्तर कोटीच्या ठेवी होत्या, आता जवळजवळ एकशे साठ कोटीवरती ठेवी नेण्याचं काम या चेअरमन साहेबांच्या माध्यमातून आणि संचालक मंडळाच्या माध्यमातून झालेलं आहे. कर्ज जर बघितले आपण तर त्रेचाळीसच्या दरम्यान त्रेचाळीस कोटीच्या दरम्यान त्यावेळेला कर्ज होते, आता कर्जाचा आकडा जवळजवळ एकशे पंधराच्या कोटीवरती गेलेला आहे.
आणि या बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम एकनाथ साहेबांनी केलेलं आहे. मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की होऊ घातलेली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये अनेक छुपे रुस्तम या ठिकाणी पाठीमागं पुढं आहेत. आपल्याला माहिती आहे, मी काही नावं त्या ठिकाणी उघड करत नाही, पण चांगल्या कामासाठी कुठेतरी आडकाठी आणण्याचं काम विरोधी पॅनलच्या माध्यमातून होत आहे. ते कुठेतरी मोडून काढण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. yashwantbank ही वाचवायची असेल तर संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनलला या ठिकाणी आपण बहुमताने निवडून द्यायचं आहे. माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली ही बँक आहे आणि चांगला माणूस आहे, हुशार आहे. सहा जवळजवळ सहा सात वर्ष या ठिकाणी यशवंत बँकेच्या सर्व सभासदांची नाळ या माणसाला सुचलेली आहे किंवा त्यांना सापडलेली आहे. कुठलाही माणूस त्या ठिकाणी बँकेच्या दारात गेला आणि परत आला असं साहेब मला ते कुठं वाटलेलं नाही. कारण माझ्या मुलीचं लग्न आहे, मला घर बांधायचं आहे आणि तो आज ये उद्या असं कधीही या चेअरमन साहेबांनी आणि त्यांच्या बॉडीने कधी केलेलं नाही. आणि हे म्हणून जरी मंडी त्या ठिकाणी असली तरी सर्वसामान्य साहेब जनता तुमच्या पाठीमागे आहे आणि सर्वसामान्य जनता सभासद निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी सहकार्य करणार आहे. या बँकेच्या माध्यमातून अनेक प्रगतीचा टप्पा छापलेला आहे, अनेक शाखा काढलेल्या आहेत, रिझर्व्ह बँकेच्या मान्यता घेतलेला आहे, रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून नामांकनानुसार अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात विकास झालेला आहे आणि एटीएम सुविधा आहे. एवढ्या सुविधा मला तरी वाटते या कुंभी कासारी परिसरामध्ये एकमेव असणारी आमची यशवंत बँक आहे. कारण कुंभी कासारीच्या परिसरामध्ये सर्वसामान्यांची बँक म्हणून यशवंत बँकेचं रोपटं लावण्याचं काम त्यावेळच्या संस्थापकांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे विद्यमान संस्थापक आता आहेतच यशवंत मामा, आणि तिकडल्या बाजूला आता ते पण आमच्याकडेच आहेत, असं काय अडचण नाही. शंकरराव पाटील शिंगणापूरकर साहेब, त्यांचा पण आशीर्वाद आपल्याला. आणि हे सगळं आशीर्वाद असताना सुद्धा आपल्या या परिसरातील काही नेते मंडळींनी चेअरमन पदासाठी वाद घातला. अरे चेअरमन तुमच्यात कोण होणार ते तरी आम्हाला सुचू द्या, ते तरी सांगा नेता तुमचा खंबीर कोण आहे. आमचा नेता खंबीर म्हणजे एकनाथ पाटील साहेब. आणि मग याच्यावरतीच घोडा अवलंबून बसला आणि म्हणून ही मंडळी त्या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत. पडू द्या, तुम्ही तुमचा मेळ करा आणि मग त्या ठिकाणी मतदानला या. आम्ही एक संघाने तुमचं बहुसंख्य या ठिकाणी माझे यशवंतचे सभासद आहेत, हे सगळे या ठिकाणी ताकदीनं या ठिकाणी उतरलेले आहेत. मी एवढीच विनंती करतो, कोणत्याही पद्धतीचा आम्ही दाखवू द्या, ही मंडळी स्वार्थासाठी एकत्रित आलेले आहेत. स्वार्थ दूर करायचा असेल आणि सर्वसामान्य माणसांच्या जनतेच्या हितासाठी कारभार करण्यासाठी या माणसाच्या हातात सत्ता द्या, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.